कलाकार वृषभ अकिवाटे यांनी सांगितले आनंदी जीवनाचे रहस्य. राजगुरुनगर शहरात रोटरी क्लब ऑफ राजगुरूनगर व मांदळे विकास वर्धिनी यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवशी हास्य कलाकार वृषभ अकिवाटे यांनी राजगुरुनगरवासियांना आनंदी जीवन जगण्यासाठी प्रत्येकाच्या जीवनात हास्य विनोद याची जोड दिल्यास सुखी जीवनाची गुरुकिल्ली सापडते. यासाठी नेहमी प्रसन्न आणि हसतमुख राहणे आवश्यक आहे, असे प्रत्यक्ष वेगवेगळ्या कलाकृतीतून दाखवून दिले. त्यामुळे प्रेक्षक वर्ग मनमुराद हसून दाद देत असल्याचे पाहायला मिळत आहे.
पूर्ण करा. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तिन्ही काळ एकत्र करून वाक्य पूर्ण करा. मनोज, सागर, सागर उठला. मॅडम, आजपर्यंत माझ्या आयुष्यात कुठला काळ झालाय हो. ते का सोपंच आहे. कोण सांगतंय? कोण सांगतंय? पक्याला पाहिजे तर सफरचंद. वर खाली, वर खाली. मॅडमचं लक्ष पक्याकडे. पक्या सांगतोय, सांग, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तिन्ही काळ एकत्र करून वाक्य कर. पक्या उठला, सांगतोय मॅडम, बहुत साल पहले हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा, आज भी है और कल भी रहेगा. मॅडम अशी सर लादलीच नाही. अशी मॅडम लादी सांगतो तुम्हाला. सर तिकडनं आले, काय रे काय आगाऊपणा करलायस, काय त्रास द्यायला मॅडमला, काना काय ठेवतील मॅडमला, काय द्यायला आगाऊपणा काय काय काना काय ठेवतील मॅडमला त्रास दिला तर बघ. पक्या म्हणतो, पक्या लय हुशार. पक्या म्हणते, मास्तर, मी हाय मॅडमला बघतो की तुम्ही कशा लुडबुड.